कर्तृत्ववान महिलांचा. नऊ दिवस नऊ महिला नवप्रेरणामध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. नवप्रेरणाच्या या नवीन पर्वामध्ये आज आपल्या सोबत आहेत बदलापूरच्या fashion designer Rupa Ariga ma'am. Madam, तुमचं स्वागत आहे आपले बदलापूर वृत्तवाहिनीमध्ये.
नमस्ते मॅम.
गेल्या अनेक वर्षांपासून बदलापूरमध्ये राहत असलेल्या रूपा अरिगा मॅम या फॅशन डिझायनर या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. खूप सुंदर अशी आजची ही मुलाखत होणार आहे आणि तुम्हाला सुद्धा जर फॅशन डिझायनिंग मध्ये करिअर करायचं असेल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी अगदी एक प्रेरणा बनणार आहे.
नमस्कार सगळ्यांना, अ, की मला आपल्या बदलापूरने इकडे एवढा मोठा चान्स दिलाय अ, आणि सगळ्यांना एक अ, प्रेरणा देण्यासाठी असा हा प्रोग्राम करतात. त्याच्यात पहिले गोष्ट तर ह्यांना खूप मोठं श्रेय द्यायला पाहिजे आपल्या बदलापूरना. आणि हे जे कॉन्सेप्ट काढले त्यांनी की नऊ दिवसासाठी नऊ महिला, मला तर असं वाटतं सगळेच महिला आपले जे बदलापूरचे आहे त्यांना तर श्रेय द्यायचं, इवन जगात पण आपण श्रेय देऊ शकतात, कारण लेडीज आज किती पुढे आले, त्यांना एक कॉन्सेप्ट असं घेऊन त्यांनी आणले, ते हे मला खूप आवडलंय.
नक्कीच.
माझं नाव रूपा अरिगा आहे, जसं त्यांनी आता जस्ट माझं ओळख करून दिलंय. मी एक फॅशन डिझायनर आहे, प्लस मी एक फॅशन फॅकल्टी पण आहे आणि फॅशन कन्सल्ट पण करते मी.
ए आर बुटीक या नावाने जे आहे रूपा अरिगा मॅम यांचं बुटीक देखील आपल्या बदलापूरमध्ये आहे आणि गेल्या अनेक महिला जे आहेत त्या महिलांचा त्या ठिकाणी प्रशिक्षण दिलं जातं त्यांना देखील आणि काही रोजगाराच्या देखील संधी जे आहे ए आर बुटीकच्या माध्यमातून क्रिएट होत असतात. तर मॅम, खूप सुंदर खरं तर तुमचं जे क्षेत्र आहे तुम्ही निवडलेलं आहे फॅशन डिझायनिंग, काहीतरी एक वेगळं क्षेत्र आहे, नवीन क्षेत्र आहे. किती वर्षापासून या क्षेत्रामध्ये तुम्ही आहात?
First of all fashion designing आहे ना, खूप लाईव्हली वाटतं मला, म्हणजे खूप ऍक्टिव्ह, काहीतरी नवीन क्रिएट करायचं डेली डेली असं वाटतंय. तर हे मला माझं जे क्षेत्र आहे हे कॉलेजपासूनच स्टार्ट झालंय आणि त्याच्या आधीपासून पण स्टार्ट झालंय. तर मला असं न्यू काहीतरी क्रिएट करायचं, नवीन बनवायचं, असं खूप हे इच्छा होती. आता गेल्या तुम्ही पकडा जवळजवळ पंधरा वीस वर्ष तर मला ह्याच्यात झालंच आराम.
क्या बात. पण मग पंधरा वीस वर्ष म्हटल्यावरती त्यावेळेला या क्षेत्रामध्ये जाणं खूप कठीण असेल आणि खरं म्हणजे माहीत पण नसेल एवढं, तर तुम्हाला कसं सुचलं? लहानपणापासून आवड होती की सगळं अचानक घडत गेलं?
नाही, हे खरं गोष्ट तुम्ही पकडली आता, कारण जे कठीण म्हणजे तुम्ही बोलतात ना की खूप डिफिकल्टी फेस केले असं बोलू शकतात.
अगदी बरोबर,
फॅशन डिझायनिंग म्हणजे आपल्या आई-बाबाचा तेव्हा मनात काय ते फॅशन करत फिरणार माझी मुली असं होतं, म्हणजे तेव्हा फॅशन म्हणजे नाव म्हणजे आहे असं.
अगदी बरोबर,
पण fashion designing it's a subject, it's not only about fashion. तर फॅशन सब्जेक्ट पूर्ण क्लिअर करून आपण फॅशन डिझायनिंग आपल्याला सर्टिफिकेट येतं, त्याच्यात भरपूर काय सब्जेक्ट आहे ऍक्च्युली.
बरोबर. कसं ठरवलेलं तुम्ही त्यावेळेला?
ठरवलं म्हणजे मला असं वाटायचं मोठे-मोठे डिझायनर आपण फक्त टीव्हीमध्ये पाहतो ना, मला पण तसं स्टेजवरती जायचं, मला पण एक श्रेय भेटायला पाहिजे, माझी पण डिझायनिंग एक लॅक्मे किंवा न्यू असं काहीतरी स्टेजवर आला पाहिजे, असं माझं खूप इच्छा होती.
छान. वा.
आणि ते मी आता ह्या दहा बारा वर्ष जे काम करून करून ते मी कमवलंय.
तर मॅडम, हे सगळं काही करत असताना आतापर्यंतचा जो प्रवास होता त्याच्यामध्ये काही अडचणी आल्यात का?
हं.
कशी मात केली त्या अडचणींना?
अडचणी तर भरपूर येतंय आपल्याला डेली, कोणत्याही क्षेत्रात असेल. आणि फॅशन डिझायनिंग आज जर तुम्ही बघत असेल की बदलापूरमध्ये पण फॅशन काही कमी नाही राहिले.
बरोबर.
मुंबईतले लोक पण इकडे येतात आणि ज्वेलरी किंवा ड्रेसेस डिझायनिंग करून आणि घेऊन जातात. म्हणजे विचार करा, फॅशनचे जे कॉन्सेप्ट आहे भरपूर चेंज झाले.
चेंज झालं. हे जे क्षेत्र तुम्ही निवडलेलं आहे फॅशन डिझायनिंगचं, याच्यामध्ये ज्या काही अडचणी आल्या असतील पहिल्यापासून असू द्या आतापर्यंतच्या प्रवासामध्ये, याचं श्रेय जे आहे ते तुम्ही कोणाला देणार?
अडचणी तर येतच आहे आणि मी माझं जे कॉन्फिडंट आहे ते मी माझ्या आईकडून घेते. आणि जसं तिने ॲज अ टेलर, ती एक टेलर आहे आणि ती आजपर्यंत ती स्टिच करते, तिला बघून बघून मला पण असं उत्सव होतं, अरे माझी आई एवढी एजमध्ये करते तर मी कशाला नाही करू. तर ते बघून मी पण ॲज अ फॅशन डिझायनिंग करत आहे.
बर.
आणि ह्याच्यात तुम्ही बघितलं ना तर अडचणी भरपूर येतात. आणि कारण काय, डिझायनिंग आपल्या सेम कॉन्सेप्टनी आपण म्हणजे म्हणजे चोरलं जातं किंवा नवीन बनवायला गेलं तर नाही नाही ही तर डिझाईन माझी होती, असं भरपूर होतं केस.
बरोबर. होतात.
तर आपण आपल्या डोकं लावून नवीन डिझाईन क्रिएट करायचा हे एक डेलीचा कॉन्सेप्ट आहे आपला, म्हणजे बसवायचा प्रॉपर.
खूप वेळेला असे चॅलेंज येत असतील की वेळेवरती अरे दोघांच्या जे सेम झाल्या किंवा अचानकपणे सेम सेम आलंय, मग आपल्याला वेळेवर चेंज करायचं आहे.
हो, खूप चॅलेंज आहे. हा, हो, चेंज करायचं. हो
तर मी अचिव्हमेंट करत असताना कुठले कुठे आपण जे आहेत काही सेमिनार अटेंड केले का, किंवा आम्हाला काही नवीन एखादा अनुभव सांगा ना, जसं की बदलापूरवरून कधी मुंबईला गेलात, कुठे दुसऱ्या एक्झिबिशन्सला गेलात?
हो, नक्की सांगते. जसं मी बोलले की माझं जे स्टार्टिंग लेवल होतं आणि फर्स्ट टाइम जेव्हा मी लॅक्मे शो मध्ये व्हिजिट केलेली तेव्हा मी I N F D वाशीमध्ये जॉबला होती.
वा,
तेव्हा मी फर्स्ट टाइम जेव्हा मी लॅक्मे शो, माझं जे स्वप्न बोलते ना तेव्हा खरं आलेला.
छान.
आता हे दोन हजार तेराचा गोष्ट आहे, लॅक्मे शो मध्ये मी गेलेली.
लॅक्मे शो मध्ये हे केले. वा,
आणि तेव्हा आपण बघतो ना इर्द सेलिब्रिटी असंच फिरतात. अरे मी बोलली आपण एवढं छोट्या शहरातून आलो आणि एवढा आता मोठा कॉन्सेप्ट आणि इकडे कॉन्सर्ट बघतो किंवा शोज बघतो, रॅम्प वॉक बघतो, ते माझं स्वप्न तिकडे एक छोटासा पूर्ण झालेला.
बरोबर,
हो
पूर्ण झालं. खूप सुंदर अनुभव खरं तर आपल्याला ऐकायला मिळतो आहे. मॅडम जे आहेत त्या साऊथच्या आहेत, परंतु कित्येक वर्ष झाले ते आपल्या बदलापूर शहरामध्ये वास्तव्यास आहे. आणि तुम्ही जर बघत असाल तर मराठी आणि आपला साऊथचं कॉम्बिनेशन जे आहे मॅडम मध्ये बघायला मिळतं.
हो
मॅडम, काय बोलाल साऊथ आणि मराठी या कॉम्बिनेशन बद्दल, आपल्या महाराष्ट्राच्या कॉम्बिनेशन बद्दल?
हो, पहिले गोष्ट तर आपलं जे इंडिया आहे, इंडियामध्ये एवढं आपण कल्चर बघतो, संस्कृती बघतो, ते तर कोणताही तुम्ही पिकअप करा आणि तुम्ही तसं रेडी करू शकता, रेडी होऊ शकतात. इकडे काय बंधन नाही आहे फर्स्ट ऑफ ऑल.
बरोबर.
आणि मराठी तर मला लहानपणीपासून मला आवड होती की बोलायची, मी खूप ट्राय करायची आणि शाळेत पण होती मराठी आम्हाला सब्जेक्ट, तर करत करत इथपर्यंत पोहोचलो. कधी कधी मी माझं लँग्वेज आहे ते मी विसरून जाते, पण मराठी काही <laughs> विसरू शकत नाही, हे खरं गोष्ट आहे.
क्या बात है! <laughs> छान.
हा, मला एवढं साऊथ इंडियन एवढं येत नाही, कारण आम्ही बॉर्न अँड बॉटअप इकडूनच आहे आणि आमचे जे दादा आहे, परदादा सगळे जे आहे ना ते इकडूनच आहेत.
वाह!
तर आम्ही साऊथला गेलो तर आम्हाला प्युअर साऊथ इंडियन बोलायला येत नाही तेलुगू, पण मराठी आम्ही मॅनेज करू शकतो असं आहे.
येत नाही. बरोबर. येते. वाह! खूप छान. अ, नवीन-नवीन अनुभव खरं तर आपल्याला बघायला मिळत आहेत, ते ऐकायला मिळत आहेत आणि खूप सुंदर बोलल्यात मॅडम, की आम्ही बॉर्न अँड बॉटम इथले आहोत आणि खूप छान एका टायमाला आम्हाला साऊथ आम्ही थोडंफार बोलायला विसरतो, परंतु मराठी लँग्वेज ही येते असं. हे सांगा मॅडम, ज्या वेळेला मी तुम्हाला सांगितलं की तुम्हाला नवप्रेरणासाठी आम्ही अ, जे आहे ते इन्व्हाइट करणार आहोत, मुलाखत तुमची घेणार आहोत, तुम्ही एक कलर जो आहे नऊ दिवसांपैकी सिलेक्ट करा, तर तुम्ही मला ब्ल्यू कलर सांगितला की मी निळा कलर जो आहे तो बिअर करून येणार असं.
या नक्की.
तर हां.
जेव्हा फर्स्ट ऑफ ऑल मॅमनी जेव्हा कॉल केलेलं मला की नवप्रेरणा असं एक कॉन्सेप्ट आहे आणि तुम्ही याच्यात इन्व्हाइटी आहे, तर मी फर्स्ट ऑफ ऑल एवढा आनंद झाला मला की मला असं एक एवढं मोठं श्रेय देतात इकडे बोलवून. आणि सेकंडली जस मॅमनी मला कलर विचारले तर माझ्या डोक्यात पटपट एवढे सारे सारे कलर्स असं फिरत राहिलं.
बरोबर.
मॅम बोलले तुम्ही चॉईस आहे, म्हणजे तुम्हाला चॉईस आहे की तो कोणता पण सिलेक्ट करा. तर मी रॉयल ब्लू सिलेक्ट केले आणि मी वेअर पण करून आली आहे.
बरोबर.
हा पैठणी साडी आहे. तर हे कशालाही म्हणजे रॉयल ब्लू एक सेल्फ कॉन्फिडन्स की मला माझं म्हणजे असं लेडीजला कसं असतं, दिवस संपलं की आपल्याला वाटतं ओ आज थकलंय, आज हे काम एक मिस झालंय, ह्यांना नाही बघितलं, त्यांना खुश नाही ठेवलं, असं काय काय आपल्या गोष्टी डोक्यात असतात.
बरोबर.
मग नेक्स्ट डे परत माझी जी कॅरेक्टर आहे हा जस्टिफाय करण्यासाठी मी रॉयल ब्लू वेअर करून आली की मी परत एक सेल्फ कॉन्फिडन्सने एक पॉवरने नाही बूस्ट करून स्वतःला, नाही रूपा आज मला हे काम कम्प्लीटच करायचं.
करायचंच आहे.
तर असं मोस्टली सगळ्यांनीच सगळेच कलरमध्ये आहे म्हणजे सेल्फ कॉन्फिडन्स सगळे लेडीज पण आपण करतो.
बरोबर.
तर डेलीच उठून आपल्याला वाटतं नाही आज आपल्याला कम्प्लीट करायचं, ते एक वेगळीच एनर्जी आहे.
पण ब्ल्यू कलरमध्ये एक वेगळीच एनर्जी असते.
<laughs>
अगदी बरोबर. अ, तुम्हा तुमचा सुद्धा फेव्हरेट कलर जो आहे तो निळा कलर आहे का? मला नक्कीच सांगत चला. आणि या निळ्या कलरमध्ये जसं की मॅडमनी सांगितलं की आत्मविश्वासाचं प्रतीक आहे, सेल्फ कॉन्फिडन्स जो आहे तो इन्क्रीज होतो आणि खरंच अ, निळा कलर जो आहे बघितल्यावरती खरंच सेल्फ कॉन्फिडन्स हा नक्कीच इन्क्रीज होत असतो. नवप्रेरणाच्या या मुलाखतीमध्ये आपण आलेला आहात. अर्थात नऊ अ, देव्यांपैकी जे आहे एक रूप म्हणून आम्ही तुमच्याकडे आज बघतोय. जर तुम्हाला एखादी चमत्कारिक दैवी शक्ती प्राप्त झाली तर त्या दैवी शक्तीचा उपयोग तुम्ही समाज कल्याणासाठी म्हणा किंवा कसा कराल?
हं, समाज कल्याणसाठी तर डेफिनेटली मला उप- उपयोग करायचंच आहे. आता मी जसं सेमिनारमध्ये जाते किंवा ॲज मी फॅशन फॅकल्टी आहे, भरपूर कॉलेजेस फिरत असते ॲज अ लेक्चरर. तर मी बघत असते की तरुण मुली मुलं जे आहे ते फॅशनच्या नावात संस्कृती अजिबात विसरूच चालले. म्हणजे त्यांना काय आहे ना की क- कसं पण कपडे वेअर करा, काय पण करा, मी फॅशनेबल आहे, कसं पण बोला. ते पण एक आहे की बोलण्याची पद्धत आहे ना, ते पण खूप महत्वाची आहे याच्यात.
अगदी बरोबर.
कपडेच नाही, बोलण्याची पद्धत पण त्यांची खूप चेंज झाली आहे. जसं आमचं होतं टाइम ते वेगळं होतं, आम्ही जरा घाबरायचो फॅकल्टी, आई बाबा. पण आता जे आहे कसं पण अरे मी आहे असं फॅशनेबल आहे, मला कोणी काय करू शकत नाही असं असतं.
फॅशनेबल आहे. बरोबर.
तर मला जर शक्ती शक्ती असं चमत्कार शक्ती काय देवीच्या या नऊ दिवसामध्ये खरं भेटली तर डेफिनेटली मी संस्कृतीचा काहीतरी एक बदलाव आणणार. आणि जे लोकांचं बघण्याचं जे पद्धत आहे मुलींकडे किंवा लेडीजकडे, ते पण चेंज करायला जर मला जमलं तर डेफिनेटली ते पण मी करू करायला इच्छित.
नक्कीच. आजकाल अ, प्रत्येकाला असं वाटतं की मुलगी दिसली म्हणजे ती प्रॉपर साडीमध्येच पाहिजे, असंच प्रत्येकाचा असा दृष्टिकोन, तर तो सुद्धा कुठेतरी चेंज करायला पाहिजे.
हं. हं. हो, तर हं. करायला पाहिजे.
छान, मस्त. तर दैवी शक्तीचा तुम्ही खरंच छान उपयोग कराल.
हो. <chuckles>
आपण तर देवी मातेला असंच म्हणू की तुम्हाला छान छान दैवी शक्ती जी आहे ती नक्कीच मिळाली पाहिजे.
द्या. हं.
तर सध्या जे आहे तर आपण या व्यवसायामध्ये या पाऊल ठेवलेलं आहे, तर ते ए आर ब्युटिक त्याच्याबद्दल थोडीशी माहिती द्या आणि जर कोणाला जॉईन करायचं असेल आपलं ब्युटी क्लासेस वगैरे तर त्यासाठी काय असतं?
हो. माझा जे ए आर बुटीक आहे त्याच्यात तुम्ही फक्त लेडीज, किड्सवेअर हे सगळे तुम्हाला तिकडे आहेच, म्हणजे डिझायनिंग करून देतो आम्ही. आणि ॲज वेल ॲज आम्ही काय नवीन जे मुलं तरुण तरुणी येतात तिकडे शिकायला ते पण ऑलवेज welcome आहे. कारण माझ्याकडे स्टिचिंगचा नवीन नवीन आयडियाज काय ना काय मी शेअर करतच असते.
छान.
आणि तुम्ही welcome आहे. कोणी पण हे बघत असेल, जे सगळे लेडीज इकडे जे बघतात, प्लीज नक्की व्हिजिट करा.
नक्कीच.
आणि तुम्हाला पण काय तिकडे काम लागतंय की मला स्टिचिंग येतंय, नक्की आम्ही पण मुली शोधतच आहे, कारण आम्हाला पण गरज आहे त्याच्यात.
<laughs> छान, छान. छान, मस्त. तर तुम्ही देखील नक्कीच मॅडमशी संपर्क करू शकता.
हो. हो.
आपण कमेंट सेक्शनच्या माध्यमातून आणि डिस्क्रिप्शनमध्ये जो आहे ए आर बुटीकचा नंबर मेन्शन करणार आहोत. कसं वाटलं आज एकंदरीत अ, मुलाखतीसाठी आल्यात, अ, जागर कर्तृत्वान महिलांचा नऊ दिवस नऊ महिला नवप्रेरणामध्ये कसं वाटलं तुम्हाला आज या ठिकाणी येऊन?
मला तर भरपूर आनंद झालाय फर्स्ट गोष्टी, कारण जेव्हा मी इकडे रेडी पण होत आली, मी पहिले मॅमला बोलले की मला पहिलेच सांगा, कारण मला मनात जे होते ना ते उत्साह, नाही मला इकडे आपल्या बदलापूरमध्ये जायचंय, असा कार्यक्रम आहे, माझं स्वतःचा इंटरव्ह्यू, आणि ते पण नेमका हा नऊ दिवसाचा देवीचा ह्याच्या रूपाने मला एक चूज केला, म्हणजे हे पण चान्स कमी नाहीये मला, कारण ह्याच्यात माझा नंबर लागला लकीली, तर मी खूप आनंद आहे.
बरोबर. बरोबर.
म्हणजे तुमचा आभार पण आहे की मला एवढं इथपर्यंत बोलवलं म्हणून.
नक्कीच, नक्कीच.
हो.
Thank you, धन्यवाद. अ, कुटुंबामध्ये कोण कोण असतं? बेबी सांभाळून आपण हे सगळं करतात का?
हो.
लहान बाळ आहे आपल्याला असं मी ऐकलं, त्याला सांभाळून जो आहे आपण सध्या जो उद्योग करत आहात त्याच्यामध्ये आहात का त्या क्षेत्रात?
हो. ऍक्च्युली हे तर जे प्रश्न तुम्ही विचारले ना, ते जरा थोडासा मला काय टची वाटतं, इमोशनल करून देते. कारण कधी पण मी माझ्या बाळाला सोडून बाहेर येते ना, तर मला एक तो फिलिंग गिल्ट बोलतो ना आपल्या लेडीजला, ते असतंच, अरे मी चालली आता, माझं बाळ कसं राहणार असं.
हा बरोबर.
पण माझी फॅमिली आहे त्यांना बघायला, प- त्याला बघायला. बट काय आहे ना, ते इमोशनल टच असतं ना बॉन्डिंग बघण्यात, की अरे आता ही चालली मला सोडून, असं एक फिलिंग आता येताना पण माझं घडलंय.
बरोबर. आता बरोबर. तुम्ही असं कधी कधी बोललात आम्हाला की आम्ही अ, बद- बदलापूरच्या बाहेर पण तुम्हाला एक्झिबिशनसाठी वगैरे जावं लागतं, सेमिनार्स असतात.
हो. हो. हो.
मग कधी असं झालंय का की आज सेमिनार आहे आणि बाळाला बरं नाहीये, त्याला तसंच सोडून जे आहे सेमिनारला जावं लागलं?
हो. डेफिनेटली हा पण कॉन्सेप्ट माझं म्हणजे जा- घडलेला आहे माझ्याकडे. कसं, I N F D ठाणेमध्ये मी जॉब करायची आणि तिकडे कसं होतं की आपल्याला आता थर्ड इयर्स आणि फायनल इयर्स लोकांना आपण ग्रॅज्युएशन लोकांना हे करतात ना, सर्टिफिकेट देतात, अ, तर कॉन्सलेशन द्यायचं होतं आणि मॅमनी नेमका मला बोलवलं होतं आणि त्या दिवशी माझ्या बा बाळाला हंड्रेड प्लस ताप होतं.
हं. बरोबर. हा. अरे बाप!
पण ते सोडून जायला माझं अजिबात इच्छा नव्हती आणि तो पण डेट चेंज करू शकत नाही. म्हणजे एवढं मोठं मला श्रेय पण होतं तिकडे की मला जाऊन त्यांना फॅलिसिटेट करायचं आणि इकडे बघितलं तर बाळाचं.
कार्यक्रम होता. ओके, म्हणजे तुम्ही त्यांना हे करणार होता, तुमच्या हस्ते देणार.
हां, मी ॲज अ फॅकल्टी त्यांना आपण कॅप वगैरे हे करून त्यांचे फायनल इयर आणि त्यांचे इम्पॉर्टंट डे, आणि असं झालं त्यांच्या इम्पॉर्टंट डेला आपण आपल्या बाळाला टाइम नाही देऊ शकत, असं पण माझं घटना झालंय.
हां. अरे बापरे! मग तरी गेला होता तिथे?
गे जाऊन पटकन ते सगळे करून पटकन आले मी.
मग तिथे असं अर्ध मन इकडे अर्ध मन तिथे असं असेल.
पण बरं आहे की हा बरं आहे की अं, माझी फॅमिलीने मला माझा मुलगाला ब- बघितला त्या दिवशी, हॉस्पिटलाइज वगैरे ते सगळे करून आणले आणि तो पण व्यवस्थित होता आणि तो कार्यक्रम पण छान झाला असं.
संपलं. अ, महिला ज्या वेळेला कुठल्याही क्षेत्रामध्ये काम करत असतात त्यावेळेला कुटुंब सांभाळून जे आहे स्वतःच्या क्षेत्रात प्रगती करणं अतिशय कठीण असतं आणि अ, तेच जे आहे आपण आपले बदलापूर या नवीन काय आपले बदलापूर या वृत्तवाहिनीच्या जागर कर्तृत्ववान महिलांचा नऊ दिवस नऊ महिला नवप्रेरणाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत अशाच महिलांचा जीवन प्रवास घेऊन येत असतो, जेणेकरून ज्या काही बदलापूरमधील महिला या महिलांचा जीवन प्रवास बघतात त्या कुठेतरी उत्साही होतील, त्यांना देखील प्रेरणा मिळेल आणि त्या देखील त्यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी घराच्या बाहेर पडतील. आजच्या या पर्वामध्ये तुम्हाला आजची ही मुलाखत कशी वाटली आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून तुम्ही देखील नक्कीच सांगत चला. आणि रूपा अरिगा मॅम, तुम्ही या ठिकाणी आलात, आम्हाला खरंच खरंच खूप छान वाटले.
हम्म. हो.
तर आपले बदलापूर वृत्तवाहिनीतर्फे आणि आपले बदलापूरचे अ, संपादक ॲडव्होकेट मनोज वैद्य सर यांच्यातर्फे मी तुमचे खूप खूप आभार व्यक्त करते. खूप खूप धन्यवाद.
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 धन्यवाद.